नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले गाढव नाका फिश मार्केटमध्ये. हे जे फिश मार्केट आहे भांडूपला आहे. हे स्टेशनपासून अगदी जवळ आहे. तुम्ही बसनेही येऊ शकता आणि ऑटोही येऊ शकता. चला आता आपल्याला पाहायचं आहे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आणि काय रेट आहे. आणि ह्या फिश मार्केटचा टायमिंग आहे सकाळी 7:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे मार्केट असतं आणि हे रेग्युलर मार्केट असतं. चला आता आपण पाहूया जाऊन मासे.
ताई, हलवा कसा आहे? 500ला एक हलवा आहे. आणि कोलंबी 200 रुपये कोलंबीचा वाटा आहे. बोंबील पण आहेत. आणि सुरमई 800 रुपये सुरमई. ही 800 आहे ना? 1200 आणि ही 800 रुपये सुरमई तुम्हाला भेटणार. पापलेट पण आहेत इकडे. हे बघा, हे कट केलेले आहे सुरमई. कसा वाटा हा? 700 रुपये वाटा. आणि पापलेट 400 रुपये पापलेटाची जोडी आहे. हे बघा, असे कटिंग करून तुम्हाला भेटणार सुरमई. मावशी, कशी सुरमई? 200 रुपये एक. 200 रुपये एक सुरमई आहे. मीडियम साईजचे आहे. आणि हलवा 800ला एक हलवा आहे. पापलेट आहेत.
900ला 800ला येणार.
900ला एक हलवा 800ला भेटणार. तुम्ही हलव्याची साईज पण पाहू शकता. हा किती? 400. 400ला जोडी आहे. बघा, हलवा 800 रुपये आहे. आणि करली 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 कशी आहे? 800ला करली आहे. मावशीला कन्फ्यूज करते. मावशी, हलवे कसे आहेत?
हलवा 600.
600ला हलवे आहेत. जोडी काय सिंगल?
एक एक मला भांडी घासायला जायला लागेल.
एक 600ला आहे. आणि पापलेट कशी आहेत? पापलेट
पापलेट 700ला जोडी.
700ला जोडी पापलेट आहेत. सुरमई पण आहे. आणि आपण ह्या दादांना विचारूया किती वर्षापासून हे मच्छी घेतात. दादा, तुम्ही इथून गाढव नाक्यावरून किती वर्षापासून मच्छी घेता सांग?
गाढव नाक्यापासून म्हणजे बरेच वर्ष झाली इथे हा मच्छी मार्केट आहे. इथून बऱ्याच जणांना इथनं उठवण्याचा पण प्रयत्न हा उठवण्याचा प्रयत्न केला.
त्याचा व्हिडिओ नाही ना आला मला भांडी घासायला.
पण एक आपले मराठी आणि पहिल्यापासूनचे कोळी बांधव म्हणून गेली अनेक वर्षाचा आपला हा परंपरा व्यवसाय हे करतायत.
अच्छा.
त्याच्यात आपल्या इथल्या स्थानिक आमदारांनी वगैरे त्यांना एक चांगल्या प्रकारचं सेट बनवून दिलं. बाहेरून कुठून तरी मुंब्रा आणि याच्यातून MP, UP, Bihar वगैरे इकडचे येऊन व्यवसाय करून यांच्या पोटावरती कुठेतरी थोडासा पाय येत होता.
आणि मासे कसे इकडचे?
माशाबद्दल प्रश्नच येत नाही आहे. मी यांना आई समजतो, कारण मी खूप लहान होतो आणि लहानापासून माझा व्यवहार त्यांच्याशी आहे आणि त्यांनी पण अगदी मुलाप्रमाणे, कारण पैशाचा कधीच अर्जमेंट केलेलं नाही.
किती वर्षापासून घेता तुम्ही?
नाहीत नाही म्हटलं तरी मला 26 एक वर्ष झाली असतील मी ह्यांना पाहतोय.
26 वर्ष.
हा, त्यांच्या इथं काय मुलगी पण आहे त्यांची इथे आणि एक घरेलू व्यवसाय.
आणि माशाचे रेट वगैरे कसे आहेत? माशाचे रेट कसे आहेत?
नाही नाही, रेटचा प्रश्नच येत नाही आणि इथं कधी आर्ग्युमेंट होत नाही. त्या रिजनेबल देतात. ह्यांना गरिबीची परिस्थितीची जाणीव आहे आणि हो हो, रेग्युलर रेग्युलर.
रेग्युलर मार्केट असतं.
आणि अतिशय सुंदर आणि खरोखर एक अतिविश्वासाची या माझ्या म्हणजे मावशी आहेत, आई आहेत आणि एकदम फ्रेश. 60 वर्षापासून हा आमचा यांचा पारंपरिक व्यवसाय आहे, पण अतिशय सुंदर आणि प्रेमळ आहे. कधी त्यांनी आजपर्यंत म्हणजे कुठल्या गिरायकाला, कस्टमरला कधी हे केलं नाही, तडजोड नाही, पटकन जे असेल ते थोडंफार देण्याची पण त्यांची दानत आहे आणि म्हणून आज व्यवस्थित त्यांचा हा मार्केटमध्ये व्यवसाय चाललेला आहे.
Thank you.
धन्यवाद.
हे बघा, 200चा वाटा आहे कोलंबीचा. बघा, पापलेट पण आहेत. पापलेट पण एकदम फ्रेश आहेत पापलेट.
300 दिले ना, 300 दिले ना.
आणि सुरमई कशी?
1000 आहे, 800 आहे.
1000 आहे, 800 रुपये सुरमई आहे. बघा, बोंबील पण मोठ्या साईजचे आहेत. आता वाटे लावणार ना बोंबलाचे? कसा वाटा बोंबलाचा? 200 रुपये वाटा आहे बोंबलाचा. हे बघा, गाढव नाक्याला असे एकदम लाईनीत बसतात.
मीडिया सांगितलं, पारंपरिक व्यवसाय इथनं पहिला आंदोलन पण झाली, उठवलं पण त्याच्यानंतर.
सुरमई पण आहे. बांगडे, बांगडे कसे? 200 रुपये बांगडे आहेत. हे बघा, एकदम ताजे फटफटीत बांगडे आहेत. एक लावून देणार की नाही? नाही, 3 200 रुपये बांगडे आहेत.
300ला 4 विकले, मी 200ला 3 लावले.
अच्छा, आणि हा कोणता बांगडाच आहे ना?
काठ बांगडा आहे.
काठबागडा कसा? कसा काठबागडा?
तो 200ला 1, 150ला 1, 100ला 1.
200, 100. शार्क मासे पण आहे. बघा, सुरमई पण आहे मोठी.
कुठल्या तंद्रीत चालले मोबाईल बोलत?
रावस आहे. हे ताई असे बोंबील कटिंग करून देणार तुम्हाला, जसे तुम्ही घ्याल तसे आहे तिथे मासे.
घरी घेऊन येऊ का मी?
100चा वाटा.
हे बघा, 100 100 रुपये वाटा कोलंबी आहे मावशीकडे.
हा 200चा वाटा, 500ला 3.
हा 200चा वाटा आणि हा 100चा वाटा आहे. आणि मावशी बांगडे 100ला वाटे बांगडे आहेत.
बांगडे 100.
हे मावशीकडे पण आहे. मांदेली आहे, टोळ मासा आहे, खेकडे आहेत. कसे खेकडे?
हे 500 वाले.
हे 500ला आणि
हे 500 वाले.
हे पण 500. हे सगळे 500 वाले खेकडे आहेत. हे बघा, हे एक लाईन मध्ये आहेत. आणि हे 100चे आहेत.
100.
हे बघा, तुम्ही पाहू शकता 100चे खेकडे. आणि इकडचे हे 300चे खेकडे आहेत.
हे 300 वाले.
बघा, साईज पण छान आहे अशी. 8 खेकडे आहेत 300ला. चेहरा लक्षात राहील. आणि कोलंबीचा वाटा कसा आहे मावशी? कोलंबीचा वाटा
100, 200.
100 आणि हा 200चा वाटा आहे कोलंबीचा. आणि मांदेली 50ची मांदेली आहे ही संपूर्ण. आणि पापड कशी आहेत?
पापलेट 1000ला जोडी, 800ला देणार.
1000ला जोडी, 800 पर्यंत देणार तुम्हाला. बांगडे पण आहेत.
बांगडे 200ला 6.
हे 200ला 6 बांगडे आहेत. मावशीकडे पण सुरमई आहे, हलवे आहेत.
हे बघा, इकडे पण हलवे आहेत मोठ्या साईज मध्ये. बोंबलाचा वाटा कसा?
200, 100.
हा 100चा आहे आणि हा 200चा वाटा भेटेल तुम्हाला बोंबलाचा. कोलंबी आहे.
200चा वाटा.
कितीला वाटा आहे वा? कशी आहे?
सुरमई 600 वाले.
हे बघा, ही 600ला सुरमई आहे मावशीकडे. आणि हलवा हा ना, हा 600ला हलवा.
हलवा पण 600ला आहे.
आणि कोलंबी कशी इली?
200ला वाटा.
200ला वाटा कोलंबी आहे मावशीकडे. हे बघा, अशी कटिंग करून भेटणार, वेगळं करायची गरज नाही. हलवा पण एकदम ताजा आहे. आणि पापलेटा कशी आहे?
पापलेट 350.
करली
करली 800ला.
800ला करली आहे. आपण पुढे पण जाऊन विचारूया प्रयत्न. खोबरा कसा?
सुरमई आहे.
कस
हा कोकरा 200ला एक आहे, 500ची तीन.
200ला काय 500ला 3. आणि करली
करली 350, 400वाली 350.
400वाली 350ला भेटणार तुम्हाला करली. आणि सुरमई
सुरमई मोठी आहे बघ, हजारवाली आहे 800ला.
1000वाली. आणि हलवा
हलवा 700, 600ला देणार.
600ला एक देणार, 600ला एक हलवा देणार.
तुला किती पाहिजे हलवे?
हे मावशी, हा मासा कोणता आहे?
तांबोशी, तांबोशी.
तांबोशी. कसा तो?
500ला वाटा आहे.
500ला वाटणार. आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा कोणता मासा आहे.
व्हिडिओ करते.
आता इकडे पण मासे आहे. 100ला वाटा बांगडे आहे मावशीकडे. बोंबलाचा वाटा काय लावलाय? बोंबलाचा वाटा लाव ना. कसा? 100ला वाटा बोंबलाचा. मांदेली आहे. पुढे जाऊन पाहूया. खाडीतले मासे आहेत इकडे सगळे.
बोला मेंढा वाला माल 1 किलो 60.